मित्रांनो, लाडके बहिणीचे जे काही 1500 रुपये आहेत ते कालपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही लोकांना पैसे जमा झाले आहेत कालच आणि कालपासून सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमचे अकाउंट जे दिले आहे ते अकाउंट चेक करू शकता. लाडकी बहिणींना खुशखबर आहे, त्यांच्या अकाउंटला कालपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैसे काही लोकांचे आलेले आहेत, त्यांचे आपण स्क्रीनशॉट शेअर करत आहोत, ते स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता.
हप्ता आजपासून मिळणार असा व्हिडिओ आम्ही सकाळीच अपलोड केला होता आणि त्यानुसारच आज अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे जमा होण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. त्याचे काही स्क्रीनशॉट त्यांनी शेअर केलेत, हे बघा आजचेच आहेत. तर यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता आज जमा झालेला आहे. तारीख बघा 24 तारखेचा आहे, स्टेट बँकेत जमा झालेले आहेत आणि DBT द्वारे हे पैसे जमा झाले आहेत. त्यानंतर दुसऱ्या एका महिलेचा स्क्रीनशॉट आहे, त्यांच्याही अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत. त्यांचं SBI मध्ये अकाउंट आहे. तारीख बघा 24/12/2024, DBT द्वारे हे पैसे जमा झालेले आहेत. हा 1500 रुपयांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे जो अनेक लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होत आहेत. आणि इथे हा जो स्क्रीनशॉट दिसतोय तर हे पैसे म्हणजे 7500 रुपये हे देखील अनेक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होत आहेत. अनेक स्क्रीनशॉट अशा प्रकारचे शेअर करण्यात आले. तारीख बघा 24/12/2024, तर बँक ऑफ बडोदामध्ये यांचे पैसे जमा झाले. तर आता ज्यांचे मागील हप्त्यांचे पैसे बाकी होते, DBT active नव्हतं किंवा अनेक कारणं होती ज्यामुळे ते पैसे बँक खात्यामध्ये जमा होऊ शकले नाही, ते एकूण सर्व पैसे त्यांचे 7500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होत आहेत. आणि मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हे जे डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो दोन टप्प्यांमध्ये जमा होणार आहेत. आता हे जे 1500 रुपये जमा झालेले आहेत अनेक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये किंवा आता जमा होतील आणि होत आहेत, तर हे पहिल्या टप्प्यात त्याच महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होत आहे ज्या पात्र आहेत, ज्यांना या अगोदरच्या हप्त्यांचे पैसे आलेले आहेत त्या महिलांना पहिल्या टप्प्यात हे 1500 रुपये मिळत आहेत. पण ज्या महिलांनी अर्ज केले त्यांच्या अर्जांची अजून पडताळणी झाली नाहीत त्यांना पुढील टप्प्यामध्ये म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये हा 1500 रुपयाचा डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांना मिळणार आहे. आणि पुढील 7 ते 8 दिवसांमध्ये हे सर्व पैसे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पाठवले जातील. त्यामुळे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जर अजून 1500 रुपये जमा झाले नसेल तर काळजी करू नका, पुढील 7 ते 8 दिवसामध्ये हे सर्व पैसे जमा होतील आणि तुमच्याही बँक अकाउंटमध्ये तुमचा डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे पैसे आले नसेल तर टेन्शन घेऊ नका, नक्की येतील. आणि हे जे स्क्रीनशॉट आहेत पैसे आल्याचे, हे सर्व स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता. आपल्या मराठीजन या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अनेक महिलांनी अशा प्रकारचे स्क्रीनशॉट शेअर केले, त्यांना पैसे आल्याचे हे स्क्रीनशॉट आहेत. आणि हे एकाच जिल्ह्याचे नाही, वेगवेगळ्या जिल्ह्यांचे स्क्रीनशॉट आहेत, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यातील महिलांना अशा प्रकारे पैसे आले.
आणि ज्यांना ज्यांना पैसे आले ते अशा प्रकारे स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करत असतात. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुपही जॉईन करू शकता, तसेच टेलिग्राम चॅनलही जॉईन करू शकतात. तिथे इतरही अनेक महिला जॉईन आहेत, त्यामुळे तेही अशा प्रकारचे स्क्रीनशॉट शेअर करत असतात. तसेच काही अंगणवाडी सेविका सुद्धा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन आहेत. या योजनेविषयी तुम्हाला काही इतर मदत हवी असेल तर तुम्ही ग्रुपवरती प्रश्न टाकू शकतात आणि त्यांच्याकडून मदतही घेऊ शकतात. तर मंडळी, तुमच्याही बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे हे पैसे जमा झाले आहे का, ते व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा. तसंच हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, म्हणजे लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे मिळत आहेत याची माहिती इतरांनाही मिळेल. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.